कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरंच काही. आपण पाहताय कोकणातील वेगवान न्यूज चॅनल, KK news Konkan.
Oasis restaurant दोबारा खिदमत में। Reopening 22nd August 2025. Arabic, Indian, Chinese और मुगलाई डिशेस। 3 दिन का खास डिस्काउंट 22 से 24 अगस्त तक। Oasis special chicken थाली, ट्रेडिशनल और फ्यूजन फ्लेवर्स के साथ, स्विमिंग पूल के साथ रिलैक्स का मजा। Near New English School, Bypass Road, Mhasala, Raigad. Call कीजिए 9765189888. मुसद्दिक इनामदार.
रस्त्यावर बॅरिकेट लावून म्हसळा शहरातील वाहतूक कोंडी येणार कंट्रोलमध्ये, शांतता कमिटीच्या सभेत निर्णय. आगामी येणाऱ्या सणानिमित्त तालुक्यात शांतता अबाधित राहावी यासाठी म्हसळा पोलीस ठाण्यात शांतता कमिटीची सभा बुधवारी सकाळी पार पडली. या सभेमध्ये हिंदू समाज सचिव सुशील यादव यांनी व सर्व सदस्यांनी नेहमीप्रमाणे वाहतूक कोंडी, ट्रान्सपोर्ट वाहनांची वेळ व बाजारपेठेत भेडसावणाऱ्या इतर समस्याबाबत उपविभागीय पोलीस अधिकारी सविता गर्जे व म्हसळा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप कहाळे यांच्यासोबत चर्चा केली. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी सविता गर्जे यांनी सर्व समस्यांना सकारात्मक घेत गणपती सणानिमित्त म्हसळा शहरातून होणारी मोठ्या गाड्यांची येणाऱ्या चाकरमण्यांची गाडी व ST बस म्हसळा बायपासने वळवण्यात येणार असल्याचे सांगितले. शहरातील रस्त्यावर बॅरिकेड देखील लावण्याचे सूचना दिल्या. तसेच सणामध्ये लागणारी परवानगी आता ऑफलाईन बंद झाली असून ती आपले सरकारवरून ऑनलाईन घेण्याची सूचना केली. KK न्यूजसाठी निकेश.
सर्वांना नमस्कार. मी सविता गर्जे, उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीवर्धन. आज म्हसळा पोलीस स्टेशन येथे येणाऱ्या सणसमारंभाच्या अनुषंगाने आपण शांतता कमिटी बैठक घेतलेली आहे. त्याच्यामध्ये शांतता कमिटीचे सगळे सदस्य तसेच गणपती मंडळाचे आयोजक हजर होते. त्यांना आपण येणाऱ्या सणांसंदर्भात शांतता राखण्यासाठी आव्हान केलेलं आहे आणि हा संदेश पूर्ण म्हसळा तालुक्यामध्ये पोहोचवण्याची एक जबाबदारी त्यांच्यावरती दिलेली आहे. त्यामध्ये आम्ही मांडलेले किंवा सदस्यांनी मांडलेले महत्त्वाचे मुद्दे असे आहेत की पहिलं तर प्रत्येक गणपती मंडळांनी ऑनलाईन परवानगी घ्यायची आहे. साऊंडसाठी पण आता ऑनलाईन परवानगी घ्यायची आहे. स्पीकर असो, लाऊडस्पीकर असो किंवा अन्य वादक असो, याच्यासाठी आता ऑनलाईनच परवानगी घ्यायची आहे. आपल्या म्हसळा शहरामध्ये सगळ्यात मोठा मुद्दा आहे ट्रॅफिकचा मुद्दा आहे. आपल्या शहरातले जे मार्केट आहे त्याच्यामध्ये अत्यंत निमुळता रस्ता आहे. त्या मार्केट प्लेसमध्ये सतत वाद होत असतात ट्रॅफिकमध्ये.
त्यामुळे ते वाद कसे टाळता येईल, ट्रॅफिक डायव्हर्जन कसं करता येईल, कमीत कमी वाहनं मार्केट प्लेसमध्ये कसे जातील ह्याबाबत आपण आज चर्चा केलेली आहे आणि त्यावरती आपण तोडगाही काढलेला आहे. सर्व व्यापारी मंडळ तसेच गणपती मंडळाचे आयोजक, शांतता कमिटी बैठक यांच्या सामंजस्याने आपण एक मार्ग काढलेला आहे की आपण बायपासलाच किंवा ST depot जिथे आहे तिथेच जास्तीत जास्त गाड्या आणणार आहोत आणि तिथेच गाड्या थांबून तिथूनच उतरून आपण पायी चालत जाणार आहोत, जेणेकरून व्यापारी मंडळांचे दुकानं चालू राहतील आणि तिथे गर्दी होऊन वाद होणार नाही. आणि महत्वाची गोष्ट अशी आहे, मी सगळ्या म्हसळाकरांना आव्हान करेल की तालुक्यामध्ये, शहरामध्ये छोट्यात छोटी घटना जर काही घडली ती तात्काळ पोलिसांपर्यंत पोहोचली पाहिजे. इतर कोणत्याही व्यक्तींना कॉल करण्याच्या आधी पोलिसांना कॉल आला पाहिजे. त्याच्यासाठी तुम्ही डायल 112 म्हणजे 112 याचा वापर करू शकता. तात्काळ तो नंबर टोल फ्री नंबर आहे, त्याच्यावरती तुम्ही कधीही कॉल करू शकता आणि ती घटना आमच्यापर्यंत पोहोचू शकता. अफवांवरती विश्वास न ठेवता पोलिसांच्या संपर्कामध्ये राहणं हे फार महत्वाचं आहे. आणि मी न्यूज मीडिया, प्रिंट मीडिया किंवा सोशल मीडिया यांनाही आवाहन करेल, चुकीच्या बातम्या न छापता, न पसरवता ज्या योग्य बातम्या आहेत, समाज कल्याणाच्या आहेत, त्याच बातम्या तुम्ही प्रसारित कराव्यात. एक जबाबदार नागरिक म्हणून आपल्या सर्वांची एक जबाबदारी राहील की रायगड जिल्ह्यामध्ये गणेशोत्सवासाठी मुंबई, पुणे येथून मोठ्या प्रमाणात चाकरमानी सणांसाठी येतो, तर त्या नागरिकांना एक चांगला अनुभव आपल्या मार्फतीने यावा. कोणत्याही प्रकारचे वाद आपण टाळायचे आहेत. गाडीला धक्का लागला, असं झालं, तसं झालं, वाद टाळून एक जबाबदार नागरिक म्हणून आपण एक सामंजस्याची भूमिका प्रत्येकाने घ्यायची आहे. रायगड जिल्हा हा आपला टुरिस्ट डेस्टिनेशन आहे आणि त्याची ही ओळख कायम राहील ह्या प्रकारे आपण वागणार आहोत. याची सगळ्याची जबाबदारी मी आपल्या मार्फतीने पूर्ण करू इच्छिते. तसेच रायगड जिल्ह्याला मागील 2-3 दिवसापासून रेड अलर्ट, येलो अलर्ट देण्यात आलेला आहे पावसाच्या संदर्भात. तर त्याच्याबाबतही प्रत्येकाने काळजी घ्यायची आहे की पावसामध्ये पाणी साचेल अशा ठिकाणी न जाता तात्काळ काही घटना असतील तर आमच्यापर्यंत पोहोचवणं, आमची मदत घेणं किंवा आमच्या SP office, control room यांनाही कॉल तुम्ही कोणत्याही मार्फतीने करू शकता. आणि सणासमारंभाच्या बाबतीत वातावरणाची पण आपण काळजी घ्यायची आहे की एक्स्ट्रीम जर वेदर असेल तर त्याच्यामध्ये चुकीच्या गोष्टी न करणं.
माननीय पोलीस अधीक्षक मॅडम आंचल दलाल मॅडम तसेच जिल्हाधिकारी सर किशोर जावळे सर यांनी सगळ्या रायगडकरांना आव्हान केलेलं आहे की पर्यावरणपूर्वक गणेशोत्सव आपल्याला साजरा करायचा आहे. आपल्याला शाडूच्या मातीपासून बनलेली गणेशाची मूर्ती आपल्याला वापरायची आहे. तर मी पुन्हा एकदा सरांच्या आणि आमच्या SP मॅडमच्या मार्फतीने आव्हान करू इच्छिते की आपल्या रायगड जिल्ह्यांची जी परंपरा आहे, पेणच्या शाडूच्या मूर्ती ज्या आपण आहेत, ज्या जगभरात प्रसिद्ध आहेत, त्याचा वापर आपण करू आणि हा गणेश उत्सव पर्यावरणपूर्वक साजरा करू. जल प्रदूषण, ध्वनी प्रदूषण, वायू प्रदूषण याला आळा घालण्यासाठी आपण प्रयत्न करू. त्यानंतर आपण प्रत्येक गणपती मंडळाने आपले स्वयंसेवक नेमायचे आहेत की जे गर्दी असो, ट्रॅफिक होईल, लोक गणपती बघायला येतील, त्यावेळेस ते चांगलं काम करून आमचीही मदत करतील आणि सगळ्या सण व्यवस्थित पार पडेल याची काळजी ते घेतील. तर मी पुन्हा एकदा सर्वांना आव्हान करू इच्छिते की हा सण शांततेत जाईल याच्यासाठी आम्हाला सहकार्य करा आणि येणारा सण तुम्हाला सुखात, आनंदात, ऐश्वर्यात, भरभराटीत जावो अशी सगळ्यांना मी शुभकामना देते. धन्यवाद.